नमस्कार मित्रांनो, पारू 17 ऑगस्ट प्रोमध्ये दिशा आणि पारूच्या कॉम्पिटिशनसाठी सगळेच गोळा होतात. आता आदित्य बोलायला लागतो, आज इथे स्पर्धेची पूर्ण तयारी झालेली आहे. दोन्ही स्पर्धक पूर्णपणे तयार झाले असतील असं मी इथे गृहीत धरून ही स्पर्धा सुरू करतो. तेवढ्यात दिशा आणि पारू येतात. दोघींनी छान आवरलेलं बघून श्रीकांत आणि आईला स्माईल करतात, पण पारूला बघून आदित्यचे होश उडतात. मॉडर्न कपड्यामध्ये पारू एवढी सुंदर दिसत असते की आदित्य बघतच राहतो. पण एवढंच काय, श्रीकांत आणि सावित्री कौतुकाने पारूकडे बघत असतात, कारण अशा कपड्यामध्ये पारूला कधी कुणीही पाहिलेलं नसतं. एक साधीसुधी गावाकडील परकर आणि पोलका घालणारी पारू आज शोधूनही सापडत नसते, कारण तिचे मोकळे केस, तो मेकअप, पायामध्ये घातलेल्या हील्स आणि विशेष म्हणजे मॉडर्न कपडे पण अगदी अंग भरून, ह्यामुळे पारूला सगळेच कौतुकाने बघत असतात. पण दिशा पण काही कमी नसते. ती अगदी नऊवारीमध्ये, नाकामध्ये नथ, खांदाने घातलेला अगदी मौल्यवान साज, अगदी मराठमोळी रूप. पारूच्या बाबतीत पण अगदी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवलेल्या असतात. एका हातामध्ये घड्याळ, एका हातामध्ये ब्रासलेट आणि चालण्याची स्टाईल. आता प्रीतू ओरडतो, ए हुई ना बात. आता दिशाला कळेल स्वतःची लायकी. तिने पारूला हे रूप देऊन स्वतःच्या पायावर कुऱ्हाडच मारली. आता पारूला ती कधीच हरू शकत नाही. Priya madam, great job. Shrikant मनात म्हणतो, वा पारू वा, कधी वाटलं नव्हतं एकदम साधीसुधी पारू अशी पण दिसू शकते. आदित्यमुळे आज हे समोर आलं. पण दिशाला वाटत असतं मौल्यवान गोष्टीमुळे ती पारूपेक्षा खूप उठून दिसते. आता दोघींना बघून सगळी शांतता पसरते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.